नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, तुळस ही हिंदू धर्मामध्ये खूप पवित्र अशी मानली जाते आणि प्रत्येक हिंदू धर्मातील घरापुढे तुळस ही असतेच. तर तुळशीला कोणतेही पाणी टाकू नये, तसेच तुळशीच्या मुळाशीही काहीही ठेवू नये. तर या काही गोष्टी तुळशीच्या मुळाशी ठेवू नये. जर तुम्ही या गोष्टींचे पालन केले नाही तर तुम्हाला अनेक अडचणींना सामोरे जावे लागेल आणि जर या गोष्टींचे तुम्ही पालन केले तर तुम्हाला त्याचे फायदेही तितक्याच प्रमाणामध्ये होईल. तर आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की तुळशीजवळ आपण कोणत्या गोष्टी ठेवाव्या व कोणत्या गोष्टी ठेवू नये. त्यासोबतच तुळशीला ही एक वस्तू बांधून ठेवा, यामुळे तुमच्या घरामध्ये कायम सुख आणि समृद्धी नांदेल. त्यासोबतच माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये अखंड वास करेल. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर घरामध्ये तुळशीचे रोप ठेवणे खूप फायदेशीर आहे. तर ही वनस्पती सर्व प्रकारे उपयुक्त आहे. तर तुळस ही माता लक्ष्मीचंच एक रूप आहे आणि अनेक औषधी गुणधर्मही त्यामध्ये आहे. तर तुळशीला खूप महत्त्व आहे. तुळशीला पवित्र मानलं जातं. तुळशीला विष्णुप्रिया असेही म्हटले जाते. तर तुळशीचे रोप ज्या घरामध्ये नेहमी हिरवे आणि टवटवीत असते तर त्या घरामध्ये नेहमी सुख, शांती आणि समृद्धी असते. तर तुळशीची पाने भगवान विष्णूंना अर्पण केली जाते. तसेच भगवान विष्णूंच्या प्रत्येक नैवेद्यामध्ये तुळशीपत्र हे ठेवले जाते, कारण त्याशिवाय भगवान विष्णू कोणताही नैवेद्य स्वीकारत नाही आणि त्यामुळे ज्याही वेळी तुम्ही भगवान विष्णूंना नैवेद्य दाखवाल तर त्यावरती एक तुळशीपत्र हे अवश्य ठेवा. तर त्यामुळे प्रत्येक घरामध्ये तुळस ही असायलाच हवी. तर तुळशीच्या मुळाशी किंवा तुळशीला एक ओढणी अर्पण करावी, यामुळे पती पत्नीमधील प्रेम वाढते असे म्हटले जाते. तर तुळशीला ओढणी अर्पण करताना ती हिरवी किंवा निळ्या रंगाची आणि नवीन अर्पण करावी, जुनी अर्पण करू नये. तसेच एकादशीच्या दिवशी ओढणी तुळशीला अर्पण करावी, तर यातून तुम्हाला चांगलं फळही मिळेल. तर ओढणी जुनी झाली की ती बदलावी, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही प्रकारचे दोष लागले जाणार नाही. तसेच तुळशीचा विवाह करावा, यामुळे मनुष्याचे सर्व दुःख नष्ट होऊन जीवन सुखाचे होते. तर तुळशीच्या रोपाची चांगली काळजी घ्यावी, त्याजवळ चप्पल कधीही ठेवू नये. त्यासोबतच पाण्याने भरलेले भांडेही तुळशीजवळ ठेवू नये. तसेच त्या तुळशीजवळ थुंकू नये किंवा त्या ठिकाणी त्याच्या तुळशीच्या अवतीभोवती कायम स्वच्छता ठेवावी. तसेच तुळशीची पाने ही कधीही नखाने तोडू नये. तसेच तुळशीची पाने सुकलेली ही कधीही कचऱ्यामध्ये टाकू नये, तर ती एखाद्या झाडाखाली मातीमध्ये पुरावी. त्यासोबतच रविवारी तुळशीची पाने तोडू नये किंवा पाणीही तुळशीला घालू नये. त्यासोबतच रोज संध्याकाळी दिवा लावावा तुळशीसमोर आणि तुळशीची पूजा करताना किंवा तुळशीला पाणी अर्पण करताना कधीही केस बांधूनच अर्पण करावे पाणी किंवा पूजा करावे. केस मोकळे सोडून कधीही तुळशीची पूजा करू नये किंवा तुळशीला पाणीही अर्पण करू नये. त्यासोबतच तुळशीच्या रोपासाठी मातीही चांगलीच घ्यावी. तुळशीचे रोप कधीही घरामध्ये सुकून जाऊ नये, कारण वाळलेल्या तुळशीमध्ये माता लक्ष्मी वास करत नाही. तर तुळशीची चांगली काळजी घ्यावी, त्यामध्ये काहीही रसायन किंवा इतर कोणतेही खते टाकू नये.
तसेच महिलांनी मासिक धर्म असेल तर तुळशीला पाणी देऊ नये व पूजाही करू नये. अंघोळ केल्याशिवाय तुळशीला पाणी देऊ नये. तुळशीला पाणी देताना आपल्या पायावर पाणी पडणार नाही याची काळजी घ्यावी. यामुळे तुळशीचा अपमान होतो. तुळशीच्या पानांचे रोज सेवन केल्याने सर्व पाप नष्ट होतात असे म्हटले जाते. तर तुळस ही नेहमी घरासमोर लावावी. तुळशीच्या झाडाजवळ किंवा कुंडीत दुसरी झाडे उगवली तर ती वेळेत काढून टाकावीत. तसेच ज्यावेळी घरामध्ये तुळशीचे रोपे हे एकाच वेळी अनेक रोपे वाढू लागतात तेव्हा असे मानले जाते की आपल्या घरामध्ये तुळशीचे आगमन होते, म्हणजेच लक्ष्मीचे आगमन होत आहे. तर तुळशीजवळ काटेरी रोपे कधीही ठेवू नये, यामुळे घरामध्ये नकारात्मकता येते. तर ते कधीही घरामध्ये ठेवू नये. चुकूनही तुळशीजवळ निवडुंगाचे रोप ठेवू नका, तर यामुळे तुळशीच्या रोपातील सकारात्मकताही नष्ट होते. तसेच केळीच्या रोपाचे महत्त्व खूप आहे. तर तुळशीजवळ केळीचे झाड लावल्यास अनेक पटीने फायदाही होतो. तर केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णू वास करतात आणि ते तुळशीजवळ लावल्याने घरामध्ये सुख समृद्धी येते व तसेच जेथे भगवान विष्णू असतात तर तेथे माता लक्ष्मीही असतेच. तर तुळशीच्या रोपामध्ये शालिग्रामही ठेवावे. तसेच शालिग्राम हे भगवान विष्णूंचे निराकार रूप मानले जाते. तुळशीच्या भांड्यामध्ये हे शालिग्राम ठेवल्याने घरातील सर्व नकारात्मकता नष्ट होईल. शालिग्राममध्ये अल्प प्रमाणामध्ये सोने असते आणि त्यामुळेच तुळशीच्या रोपामध्ये शालिग्राम ठेवल्यास भगवान विष्णूंसह माता लक्ष्मीचीही आपल्यावर कृपा होते. घरामध्ये कधीही धन धान्यांची कमतरता भासत नाही आणि शालिग्रामचे नियमित पूजा केल्याने सर्व प्रकारचे सुख मिळते. तर ते स्वयंभू असल्याने ते पवित्र करण्याची गरजही पडत नाही. तसेच ते तुळशीजवळ ठेवल्याने धनाशी संबंधित असल्याने कधीही धनाची कमतरता भासत नाही. शालिग्रामला रोज पंचामृताने स्नान घालावे आणि चंदन लावून तुळशीपत्र अर्पण करावे. तर तुळशीचे रोप हे स्वार्थ पाहून कधीही लावू नये आणि दररोज पूजाही त्याची तुळशीची करावी. तर या गोष्टींचे तुम्ही अवश्य पालन करावे, म्हणजे तुम्हाला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचाही आशीर्वाद मिळेल आणि त्यामुळे तुमच्या घरामध्ये कायम सुख आणि समृद्धी नांदेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.